आता काय मग तारखा चालू आहेत का?
फक्त तारखा सो तारखा दी राहणार.
कितला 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 तारखा म्हणा तवच नाही?
ते 3 तारखा होईना. आता डायरेक्ट 15 तारीख दिली.
कोणती हाय हाय 15 जानेवारी?
जानेवारी 15. हां, म्हणजे डायरेक्ट 18-19 दिवस तारीख दिली.
हां.
नाही तर पहिले 15 15 दिवस मग 3 तारखा पडणार.
हां, आता आता कितीला?
आता डायरेक्ट 15 तारीख दिली. तर तेवढंच चालूच आहे. आता कितला दीड महिना होईल यात. दीड महिन्यापासून फक्त तारखासवर तारखा पहिले येत सगळा सांगेत असं करूत, लवकरात लवकर करूत, काहीच नाही. असं तारखासवर तारखा जर चालणार आपण एवढा 1-2 तारखाचपर्यंत वाट पासूत, त्यानंतर परत दाखवू आपले काय करणं आपला पद्धत मग आंदोलन लावसूत, नाही तर काहीतरी आपण निर्णय घेसूत. मेन म्हणजे त्यासनी उज्ज्वल निकम साहेब द्यायचे तसं आपले, त्यासनाशी काही कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही आपला.
हां हां हां.
नाही
नाही मग तारीख ना काय चालू आहे असं तुमले कोणी काय कोण कोण सांगच कोण तुमले नेमकं तरी चालू काय?
चाला ना काय आपल्या इथला वकील शेतस, जज शेतस तिथला, त्या म्हणतस की आपली फास्ट ट्रॅक कोर्टली चालूच आहे, फास्ट ट्रॅकलेच आहे केस.
हां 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 हां.
तर फास्ट ट्रॅकला एवढी लांबणी तारीख तर नको पाहिजे. फास्ट ट्रॅक म्हणजे कसं रास लवकरात लवकर निर्णय लागणं,
होय, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर.
बरोबर.
तर आता दीड महिना घेत, अजून दीड महिना काहीच नाही, काहीच निकाल नाही, काहीच नाही. ते काहीच सांगा नाही
आता शासन ना कोणताच अधिकारी तुम्हाला पाहिजे नाही आता काही?
नाही, आता कोणीच नाही, नाही अजून काहीच नाही.
कितला दिवसपासून येत नाही?
आता तवा तवा 15-20 दिवस अशी गर्दी करी, हा म्हणे मी हाई करसो, तो म्हणे मी ते करसो, लवकरात लवकर निर्णय देसो, मी या निवेदन दिलं तिथे निवेदन दिलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना परत आमना मला लहान भाऊ स्वतः 2-1 वेळेस मुंबईला जाईवना मंत्री साहेबचकडे, त्यानंतर अधिवेशना ठिकाणी जाईवना
हां हां
नागपूरले, तिथे भेटी होणार.
हां.
तरी पण तेच ना त्या इलेक्शन मजार गुंगू शेतस, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
त्यासना कामं त्या पायी राहणार. आणि पूर्ण न्याय एवढी म्हणे छोटीशी पोरगी, इले न्याय नाही काही नाही, अजून काहीच नाही. ते कवय करतील मग त्यासना कामं झाल्यावर, त्यासना इलेक्शन व्हायचं तवय काहीच नाही. ते त्यांना नंतर कोणी वनं बी नाही, काही बोलणं बी नाही, काहीच नाही. त्यासना असा गण फोन येत, त्यासना फोनसुद्धा नाहीत.
हां. काही अपेक्षा शे का तुमल्या आमना सरकारपासून? आता आम्ही तर काहीतरी जायचं त्याला गोळ्या मारू नाही शकतस.
बरोबर
खोटं खरं खोटं बोलेस काही लोकच ना म्हणजे काय आम्ही आम्ही आमनासारखा व्यक्ती काय करू शकत होतो मदत?
नाही. ऐपा मी आते पा विषय असा शे, आपले लोकसले जागृत करणं शे मेन म्हणजे.
हां
आपण एवढा 1-2 तारखा वाट पासूत, त्यासनी जर काही निर्णय घेता लवकरात लवकर
हां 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 हां.
बरोबर. त्यासनी एवढा 2 तारखास नंतर जर काही निर्णय घेता तर ठीक शे, नाहीतर आपण अजून लोकसले जागृत करसूत, सोशल मीडियावर टाकसूत.
नक्की, तुम्ही कवा बी सांगा सोशल मीडियावर.
सोशल मीडियावर टाकसूत, लोकसले जागृत करसूत आणि आखो परत आंदोलन चालू करसूत.
तुम्ही सोशल मीडियावर मला जर सांगितलं ना फोन लाईस नाही, ते 10 मिनिट नंतर मी व्हिडिओ टाकसो. मी ते जास्त बडा काय मारीसन फायदा बी नाही.
बरोबर.
तुम्ही जर सांगा की असं असं आमले करणं आहे, मी खानदेशमा नाही, पूर्ण महाराष्ट्रामधला क्रिएटर, रील स्टारच संगे मना चांगला कॉन्टॅक्ट आहे.
बरोबर.
तेसले नुसता एक फोन लाई दिना ना, अजून वातावरण चेटी जाईल. तुम्ही कवा बी सांगा, हा, हे आम्ही करू शकतो, जे आम्ही करू शकतो ते आम्ही करू शकतो.
बोलू का थोडंफार?
बोला ना, बोला ना, बोला काय?
शासनले बी, कोर्टले बी आणि सरकारले बी जर कधी माय बाई नाहीच म्हणणार ते मग काय तो काहीच करीस नाही, काही उपयोग नाही, आमले बी काही फायदा नाही शे त्यांना. त्याला मारी टाको बा ना अमुक जाओ, आमले त्यांना म्हणजे काही फायदा नाही शे, शे का काही फायदा? पण या न्याय कुठे करी राहणार? नशी ते राहू द्या, त्याला द्या सोडीस नाही, जाऊ द्या. आणि होई ते मग करा लगेच ताबडतोब.
म्हणजे आता जसं जसं ताजं ताजं होईल तसं मी पण मनी घरी येवानी इच्छा होती, पण मग येवानंतर ह्या दुःखमा आणि आम्ही असं ते व्हिडिओ सेल्फी वगैरे फोटो गिटो ते मला योग्य वाटणार नाही. ईसन बी काही पराक्रम करता येता नाही. <clears throat> मी सोचलं होतं की नंतर जास्त हो, मला माहित होतं की ताजे ताजे लोक येतील घेतील, पण मग जसं जसं ताजे ताजे होतं तसं तसं सर्व लोक उन्हात गिनात, पण मग त्यानंतर आपण तर विसरी गेलो, पण त्या लोक विसरेल नाहीत ना अजून. तेच ना चेहरा देखीस नाही, डोयामा आसरू इराणात पण काढू नाही शकतस आपण. सरकारला बी विनंती आहे मनीवाली, आम्ही तर व्हिडिओ काढाशिवाय दुसरं काही करू शकतच नाही. विनंती की आपण जसं ताजे ताजे ती मुलगीना परिवारला भेटणं, तसं तुम्ही टचअप लेत राहा. केसना काय चालू आहे काय नाही, तुम्ही त्यासले विचारत राहा. अनाथ लेकरूसारखं तुम्ही त्यासले सोड दिले, बरोबर आहे का नाही? तुमले जर वाटत असेल कळवळा, हाई घटनानंतर खानदेशमा भडगावले बी घटना होईनात, चाळीसगावले बी घटना होईनात, मालेगावले बी घटना होईनात, चार पाच घटना घडण्यात. कोणती लेवलपर्यंत सरकार संयम बाळगू शकस? तुम्ही लक्ष द्या आमनं खानदेश विभागकडे. खानदेश विभाग म्हणजे जवळपास पूर्ण भारतकडे तुम्ही लक्ष द्या. पोरीसनी सुरक्षावर तुम्ही लक्ष द्या. आणि खास करीसन म्हणजे हाई डोंगराळे हाई घटनामा ह्या हाऊ बाप संगे तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तेसनी हिंमत खची जायले पूर्ण. जशी सुरुवातले हिंमत होती ना, खची खची जायले पूर्ण हिंमत. तेसले असं वाटणार आता आमना वाले वशीला कोणीच नाही, आमना मायबाप कोणीच नाही.
म्हणून सरकारले म्हणे विनंती आहे की हाऊ बापनं डोळ्यामधला अश्रू निघता निघता राह्यात, तर तुम्ही लवकरात लवकर एक तर एन्काउंटर करी कर द्या, नाही तर एक तर त्याला फाशी तरी दे द्या. तेव्हा ह्या लोकस अक्षरशः त्या खाई बी राहणार नाहीत आणि त्या व्यवस्थित कोले बोले बी राहणार नाहीत. तेव्हा आता ती मुलगी तर चालणी की बिचारी येत ना, पण मग त्यांना काहीतरी तुम्ही करा, तेव्हा यसले आत्माला शांतता वाटीन आणि यसले वाटीन की खरंच कायदानं राज्य बुवा आपलं देश, नाही तर काही फायदा नाही. पाकिस्तानमा आणि भारतमा काही फायदा नाही.